Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मनगट शाहीचा वापर करून चार फ्लॅट जबरदस्तीनं खाली केले, सर्व संसार रस्त्यावर फेकला. कोर्टात केस सुरू असताना निर्णयाविरोधात जाईल या भीतीने गुंडगिरी केल्याचा आरोप आणि व्यवसायासाठी घेतलेलं कर्ज व्याजासहित परत केल्यानंतर देखील बेकायदेशीर कब्जा केल्याचा पीडित महिलेनं आरोप केला आहे. पाहुयात.
नमस्कार, माझं नाव सौ भारती निंबा भारंबे, राहायला वालेकरवाडी आणि माझं घर आहे स्वप्ननगरी हाऊसिंग सोसायटीमध्ये. साई लीला हाऊसिंग सोसायटी नावाची बिल्डिंग आहे. तेवीस फॅमिल्या तिथे राहतात. पण रविवारी दुपारी दोन वाजता चार पाच घुसखोरी आले. त्यांच्यासोबत बारा ते तेरा महिला होत्या, आठ ते दहा पुरुष होते. असे वीस बावीस लोक वर आले घरामध्ये, डायरेक्ट दरवाजे तोडले आणि घरामध्ये घुसले, मारहाण केली. मारहाण झाल्यानंतर मी पोलीस चौकीला एकशे बाराला कॉल केला.
काय कारण काय घुसखोरी करून मारायचं?
घुसखोरी करून मारायचं म्हणजे त्याला विजय नारायण जावळे, त्याचा माझ्याशी काही संबंध नसताना त्यानं फ्लॅट कोणाकडून घेतला, उल्हास बोरवले, त्यांचे पैसे देणं घेणं काय आहे ते मला काही माहिती नाही. आमची कोर्टामध्ये केस चालू आहे, पण तरीसुद्धा त्यानं ते पोलीस आले आणि आपली सगळी चौकशी केली, मला त्यांच्या गाडीत बसवून घेऊन गेले. दुपारी दोन वाजता मी गेलेली, रात्री दहा वाजेपर्यंत चौकीमध्ये बसली. मी मॅडमला विचारते, मॅडम मला काय झालं, माझं किती वाजेपर्यंत निर्णय मिळणार आहे, माझ्या घरातल्या कॉलेजच्या मुली बाहेर बसल्या आहे. तर त्या म्हणल्या काही काळजी करू नका, तुम्हाला तुमचा पूर्ववत पहिल्यासारखा फ्लॅट मिळणार आहे, काही काळजी करू नका. सात वाजता विजय नारायण जावळे आणि मला दोघांना मला सेम नोटिसा दिल्या. एकशे अडुसष्टची नोटीस त्याला पण दिली, मला पण दिली, दोघांना दिल्या की शांतता राखा, तिथं भांडण करू नका, तुमची कोर्टात केस चालू आहे, जे न्याय होईल त्याच्यात तुम्ही दोघं जण मानून घ्या. तर यानं सात वाजेच्या नंतर पोलीस लोकांना तिथं काय दिलं काय नाही ते मला माहिती नाही, पण तो रात्री दहाच्या नंतर सांगतोय बाहेर लोकांना की मी पोलीस चौकी बाहेर मॅनेज केली आहे आणि माझ्या डोक्यावर राजकीय बळ आहे, त्याच्यामुळे माझं कोणीच वाकडं करू शकत नाही. आणि त्याला मागे पण एकदा असंच मला तडीपार केलं होतं, पण मी त्याच्यामध्ये माझा काही दोष नसताना मी निर्दोष सुटले. फक्त मला त्याचा एक दीड महिना त्रास भोगावा लागला, पण याने ह्या अशा खोड्या काढतो हा.
आता ज्यांना ज्यांना त्रास झालाय, तुम तुम्ही आता जसं फ्लॅट धारक तिथले आहात, तसे इतर फ्लॅट धारकांना पण त्रास झालाय का?
हो, फ्लॅट धारकांच्या कोणत्या गाडीचं कव्हर फाडतोय, कोणत्या गाडीचं ते हॉर्न फाडतोय, असे तिथं चुका होत आहे. आणि फ्लॅट धारकांना पाच पाच लाख रुपयाची मागणी करतोय. त्याचं काही त्या बिल्डिंगशी किंवा माझ्याशी काही संबंध नसताना हा तिथे ब्लॅकमेल करतोय. सामान्य माणसाला जर आपण न्याय दिला नाही तर ते लोक जाणार कोणाकडे?
आता तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की पूर्ववत आमचे फ्लॅट आमच्या ताब्यात मिळावे आणि आमची कोर्टात केस चालू आहे, ते कोर्टात जे काही निकाल होईल तो त्या उल्हास बोरलेला मला मान्य राहील. हा विजय नारायण जावळेशी माझा काही एक संबंध नाही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.